हॅलो सर, नमस्कार.
हॅलो. हा, नमस्कार, बोला ना.
पीक विम्याची काय अपडेट?
काही नाही, सोयाबीनचे काही लोकांचे पेंडिंग होते, जे म्हणजे बँकेच्या लिंक वगैरे नव्हत्या, ते अकाउंट त्यांचे पेमेंट फेल झालेले होते.
हां हां.
ते पेमेंट या फर्स्ट पासून सुरू झालेले आहेत.
हम्म.
तर अ, एकूण सहा हजार लोकांचे समथिंग बाकी होते.
हां हां.
आता ते पेमेंट क्लिअर झाले की मग आपण अ, बाकी पिकांचे पैसे टाकणं सुरू करतोय.
म्हणजे अग्रिम.
आधी फक्त सोयाबीन क्लिअर केल्यानंतर.
हम्म. म्हणजे पहिलं सोयाबीनचं पीक अग्रिम पूर्ण करता.
अग्रिम. हा हा, आधी अग्रिम.
हां हां, नंतर धान.
आता काही बँके बँकांचे लिंक नसल्यामुळे व काही लोकांचे आधार वगैरे लिंक नव्हते आणि काही लोकांचे अकाउंट आम्हाला फाईंड नाही झाले.
हा, की के वाय सी. हम्म हम्म हम्म.
म्हणजे आपण आधार व्हेरीफाय केल्यानंतर सुद्धा नाही का त्या लोकांचे पेमेंट पेंडिंग होते.
हां हां.
आता ते एक पासून टाकणे सुरू झाले.
अच्छा. ह्या मेच्या एक तारखेपासून का?
हा हा, या मे फर्स्ट पासून.
हम्म, हम्म. आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के?
आता पंच्याहत्तर टक्क्यांचा तो अ, या बाकीचे कॉटनचे वगैरे आल्यानंतर मग त्यांचा कॅल्क्युलेशन चालेल. जसे कृषी विभागाचे अहवाल येतात ना की आम्हाला उत्पन्न या या तालुक्यांमध्ये, त्यांच्या डिस्ट्रिक्ट मधून येतो अहवाल, तालुकेवाले डिस्ट्रिक्टला देतात, मग ते शासनाकडे जातात.
हम्म हम्म हम्म. हम्म. हां हां. अच्छा.
हा, मग ते त्या प्रोसेसनुसार बाकीचे
मग धानवाल्यांचं?
ते आता धानाचे, कॉटनचे आणि तुरीचे एकाच वेळेस.
तुरीचे.
हा.
हो का? मग त्यांना शंभर टक्के वन टाइम मिळेल का? का अग्रिम मिळेल?
हो, त्यांना वन टाइम नाही, त्यांचा ऍडव्हान्स अमाऊंट नसतो, वन टाइम.
अच्छा अच्छा. तर फक्त सोयाबीन पिकांना पंचवीस पंच्याहत्तर असं आहे.
हा. हो, आपण उत्पादन निघायच्या आधीच त्यांना ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट ऍडव्हान्स दिलेला होता.
हम्म हम्म. हो हो, अग्रिम.
हा, म्हणजे उत्पन्न तुमचं येऊ किंवा नको येऊ, एखाद्याचं शंभर टक्के जरी उत्पादन आलं असेल तरी त्यांना तो ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट त्यांच्याकडून रिटर्न घेतला जाणार नाही.
नको येऊ, हां. पंचवीस. अच्छा अच्छा.
हा.
याला आता किती कालावधी लागेल साहेब?
अ, काही नाही, आता हा समजा या मंथ मध्ये ते क्लिअर होऊन जाईल सोयाबीनचे.
हम्म हम्म.
त्यानंतर मग जून पासून ते पैसे जाणं सुरू होतील, कॉटन, तूर आणि धान समजा.
हम्म हम्म.
आणि काही ठिकाणी जो मिड सीझन लावलेला नव्हता त्या ठिकाणी सोयाबीनचे सुद्धा पैसे.
हो का? म्हणजे खरीप हंगाम सुरू होण्यापूर्वी मिळाला असता तर शेतकऱ्यांना बरं झालं असतं.
हा. नाही नाही, त्याच्या अगोदरच ते क्लिअर करतोय आम्ही.
<laughs>
हा हा, आता बाकी जसं कंपन्यांचे कसे होते, दोन वर्ष अगोदरचे पैसे त्यांना आत्ता येत आहेत.
हा. हो हो हो, बरोबर आहे.
नाही का, आम्ही तसं नाही होऊ देणार, या खरीपच्या अगोदरच त्यांचे.
हा हा. म्हणजे जून महिन्यापर्यंत शेवटपर्यंत क्लिअर होऊन जाईल पुढच्या महिन्यापर्यंत.
बरोबर, बिलकुल बिलकुल बिलकुल. आणि त्यात पण राहणार मग काही लोकांचे अकाउंट अनव्हेरीफाईड वगैरे, मग त्यांच्या पेमेंटला थोडं एक महिना.
हा हा हा. म्हणजे हे ई ई केवायसी मुळे रखडले काही जणांचे नाही प्रकरण, बँक आणि आधारीकरणमुळे.
हा हा, ई केवायसी. नाहीतर आम्ही काय करतो, आधार आधार बेसिसवर सुद्धा पेमेंट करतो, पण काही फार्मर्सचे तशी सुद्धा व्हेरीफाईड नाही होत आहे, त्यामुळे ते पेमेंट त्यांचे पेंडिंग राहून गेले.
हम्म हम्म. हा हा. अच्छा अच्छा. रखडले.
हा
बरं बरं, ठीक ठीक.
हा.